सिंदगी येथे भगवान बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने विविध कार्यक्रमासह श्रामणेर शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. बुद्ध जयंतीचे औचित्य साधून श्रामणेर शिबिराची सांगता झाली. या कार्यक्रमाप्रसंगी विविध मान्यवरांची उपस्थिती लाभली. भोजनदानाचे आयोजन केले गेले. यावेळी पूज्य भंते सचित बोधी व भारतीय बौद्ध महासभेचे राज्य अध्यक्ष दिनेश हनुमंते, बिंबिसार धुळे, अविनाश धुळे, समाधान खंदारे, शरद खंदारे, प्रशांत धुळे, समाधान पाईकराव, संदीप धुळे, बबन खंदारे, अनिल खंदारे सह अनेक बौद्ध उपासक उपासिका उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सिद्धार्थ खंदारे तर आभार प्रदर्शन सुरेश खाडे यांनी केले. या कार्यक्रमाला गावातील सर्व बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, अर्धापूर, जिल्हा नांदेड.
भरली.